sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
भुईबावडा घाटात झालेल्या निकृष्ट कामाला बेनामी ठेकेदार कारणीभूत आहेत. त्याला सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व सत्ताधारी पक्षाचे स्थानिक आमदार जबाबदार असून विकास कामांमधील प्रत्येकी 10% च्या हिशोबाने भाजप पदाधिकाऱ्यांना रक्कम पोचत असेल तर कुठली कामे चांगली होणार, असा घणाघात युवासेना जिल्हाप्रमुख Sushant naik यांनी केला. यावेळी युवासेना जिल्हा चिटणीस स्वप्नील धुरी, विभाग प्रमुख जितेंद्र तळेकर, उपतालुका संघटक रमाकांत मोरे, माजी तालुका प्रमुख जितेंद्र विचारे, युवासेना विभाग प्रमुख राजेश पवार, गणेश धुरी, सुभाष चाळके, प्रमोद शिंदे, सखाराम गुरव, सुरेश चाळके आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. आज आम्ही भुईबावडा घाटामध्ये जी आज ही तुम्ही बघताय या ठिकाणी तुम्ही बघताय की ही भिंत कोसळलेली आहे आणि आत्ताच झालेलं हे काम आहे. म्हणजे हे काम याला होऊन मे महिन्यात झालेलं काम आहे, म्हणजे 2-3 महिनेच या कामाला झालेलं आहे आणि ही भिंत पूर्णपणे ढासळून खाली गेलेली आहे. याचं बिल पण आता झालेलं आहे सार्वजनिक बांधकामकडनं. आणि ही जी भिंत बांधलेली गेलेली होती हे कॉन्ट्रॅक्टर बेनामी ठेकेदारी आहे आणि हे बीजेपीचे कॉन्ट्रॅक्टर सर्व पदाधिकारी कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि कुठचंही काम कसंही करा या हेतूने हे काम चालू आहे. याच्यामध्ये दगडं घातली गेली आहेत, काय घातली गेली आहेत या सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी तपासलं सुद्धा नसेल आणि त्यामुळे हे काम पूर्ण वाहून गेलेलं आहे. आणि अशाच प्रकारची पूर्ण बेनामी ठेकेदारी पूर्ण sindhudurg जिल्ह्यात असेल, कणकवली मतदारसंघात असेल, ही पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वरदहस्ताखाली, नितेश राणे आमदार इथले यांच्या वरदहस्ताखाली चाललेली आहे. बीजेपीला 10% पैसे द्या आणि कुठचंही काम मिळवा असं sindhudurg जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि ह्याचाच हे उदाहरण, उत्तम उदाहरण या ठिकाणी आहे. त्यामुळे अशी जर ठेकेदारी झाली आणि असे जर 10% देऊन बीजेपीच्या माणसांना किंवा आमदार नितेश राणे यांना 10% देऊन जर अशी कामं होत राहिली तर ह्याच पद्धतीने ही कामं वाहून जातील. हे कुठचंही काम असो, वैभववाडीचं गगनबावड्यातलं घाटातलं काम असो, नाहीतर हे काम असो, आणि ह्याच्या वरच्या सुद्धा भिंती सगळ्या कोसळलेल्या आहेत, बऱ्याचशा भिंती कोसळलेल्या आहेत. म्हणजे किती निकृष्ट दर्जाचं काम सार्वजनिक बांधकाम मंत्र्याच्या ह्या पालकमंत्री असताना इथे होत आहे, ह्याचं उत्तम उदाहरण हे आहे. ह्याच्यामध्ये अधिकारी सुद्धा सामील आहेत. सार्वजनिक बांधकाम चे सर्व गौडा साहेब सुद्धा ह्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि हे दुर्लक्ष करून ही कामं सर्व बीजेपीच्या ठेकेदारांना विकली जात आहेत. फक्त 10% घ्यायचं आणि कसलंही काम करायचं, कुठचंही काम करायचं, ते वाहून गेलं तरी चालेल, अशा भूमिकेत इथले सर्व लोकप्रतिनिधी इथला वावरत आहे, नितेश राणे वावरत आहेत, इथले पालकमंत्री वावरत आहेत. त्याच्यामुळे ह्या शिवसेनेच्या पदाधिकारी, आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी इथे जमलो आहोत आणि त्याचा जाहीर निषेध शिवसेनेकडनं या ठिकाणी आम्ही करत आहोत. भुईवडा घाटाचं जवळजवळ 80 लाखाचं आणि 4 कोटीचं एकूण 4 कोटीचं काम आहे.
4 कोटीचं एकूण काम.
आणि हे 4 कोटीचं कामातली अशी जर वाहून जात असतील कामं आणि 10% हिशोबाने जर बीजेपीच्या नेत्यांना जर पैसे पोचत असतील तर कुठची कामं चांगली होणार आहेत. जिल्ह्यातली जी जी कामं झालेली आहेत त्याचे 10% ह्या बीजेपीच्या नेत्यांना पोचलेले आहेत. त्याच्यामुळे ह्याचा जाहीर निषेध करणं शिवसेनेची जबाबदारी आणि शिवसेनेचे पदाधिकारी म्हणून आम्ही हे लोकांच्या किंवा जनतेच्या, सिंधुदुर्गातल्या जनतेच्या निदर्शनास आणत आहोत. त्याच्या काळात जर ही अशीच कामं चालू राहिली तर आम्ही सार्वजनिक बांधकामच्या विरोधात मोठं आंदोलन उभं केल्याशिवाय शिवसेना राहणार.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.